ते काल परवा महाराष्ट्र राज्याच्या लोक विधानसभेची निवडणूक झाली आणि राज्यामध्ये अजितदादा पवार लाखभराच्या लीडनी परत एकदा विक्रमी मताधिक्याने विजयी झाले. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आनंद उत्सव साजरा केला. पद्धत वेगवेगळी होती. आम्हीही पणदरे ग्राम विकास मंचाच्या माध्यमातून अजितदादांना अपेक्षित असणारा विजय उत्सव साजरा करतोय. तर आपण हे व- वडाचं झाड आपल्या सावित्रीपणात मातीशी एकरूप करून दादांच्या विजयाचा आनंद उत्सव साजरा करतोय. गेल्या वर्षी दादा ज्यावेळेस विजयी झाले त्यावेळेस आपण दोन वडाची झाडं लावली होती, तर ती दोन झाडे शाश्वत स्वरूपात वाढत आहेत आणि या झाडाच्या स्वरूपातून दादांना विजयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आम्ही नाही तर पूर्ण महाराष्ट्र या गोष्टीचा विचार करतोय की या असा खमक्या नेता महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून लाभला पाहिजे. या झाडापाशी आम्ही असं म्हटलं जातं की आपण प्रवि- पवित्र भावनांचे म्हणतो त्याला परिस्थिती म्हणते तथास्तु. तर आम्ही या झाडाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात दादा मुख्यमंत्री आम्हाला पाहायला मिळत या माफक आणि अपेक्षित अपेक्षा व्यक्त करतो. बरोबर ना?
बरोबर आहे.
तर सगळ्यांच्या वतीनेच खूप खूप धन्यवाद.
एकच वादा अजित दादा.
अजित दादा.